नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजारभाऊ ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजर भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन उडीचे अपडेट लवकरात लवकर, लवकर बघायला मिळेल लसलगावनी फाड उन्हा आहे कांदा बाजारपेठी कॅम कॅम दर सोळाशे रुपये सोळाशे एक रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल मित्रांनो हे तत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलात भेटूया नवीन व्हिडिओमध्ये தோப்ப நமஸ்கார பாய் பாய்